काय आहे ते?
विचित्र सिल्क.
विचित्र सिल्क. ओके, सो
टॉप आहे.
वेगवेगळ्या मटेरियल्समध्ये आहे. क्रेप, प्युअर क्रेप आहे, प्युअर टिश्यू आहे.
ओके,
Mul cotton, which is around 1850 is the price.
हा सेट कसा आहे आणि याची काय प्राइस रेंज आहे?
These are again corporate drapes, as I was mentioning. Bridal sets आलेले आहेत.
ओके
666 राज कॉटनचे ड्रेसेस.
ओके, काय प्राइस पासून स्टार्टिंग आहे?
1400.
1400 पासून स्टार्टिंग आहे. मला
These are handloom sarees, price at 3500.
बरोबर.
त्याच्यात 92.5चं हॉलमार्क.
ओके
फ्युजन साडीज आहे. मी साडीज क्युरेट करते, कन्सेप्ट साडीज बनवते मी.
ओके, हा, सो हे सगळे 1400 ला आहेत.
हा टॉप आहे याचा.
सो मटेरियल बघा.
हा दुपट्टा आहे आणि लाइनिंग पॅन्ट दोघं मिळून कंबाईन कापड आहे 4 मीटर.
ह्या सगळ्या जामदानी विथ ब्लाऊज, ह्या सॉफ्ट जामदानी आहे.
ओके,
Hello Mumbai, welcome back to my channel. तर आज मी जाते दादर शिवाजी पार्कला स्काउट हॉलमध्ये. तिकडे खरेदी महोत्सव चालू आहे, तर बघूया काय काय आहे तिकडे.
सो हा एंट्रन्स गेट आहे. ओके, सगळे 1400 लाच आहेत.
कुठलाही सेट.
मला 2-3 दाखवणार का ह्याच्यामधले, ऑर्गेन्झा मधले?
हे बघा, हे ऑर्गेन्झा कापड आहे मॅडम.
हा, सो हे सगळे 1400 ला आहेत.
हा टॉप आहे याचा.
सो मटेरियल बघा.
हा दुपट्टा आहे आणि लाइनिंग पॅन्ट दोघं मिळून कंबाईन कापड आहे 4 मीटर.
ओके, आणि त्याच्याबरोबर अस्तरही असणार ना?
आणि हा अस्तर पॅन्ट
अस्तर. ओके, सो हे बघा, आपल्याला अस्तर बरोबर मिळते 1400 ला.
5XL पर्यंत बनेल. एवढा कापड आहे.
आणि ह्याच्यामध्ये डिफरंट पॅटर्न.
हे सगळं स्टिच केलेलं आहे. हँड वॉश, मशीन वॉश काही करू शकता. मेंटेनन्स नाही आपल्या कपड्याला कुठलाही.
अच्छा, हे म्हणजे निघणार नाही राईट?
नाही, हे स्टिच केलेलं
मशीन वॉश केलं. अच्छा, हे स्टिच केलेलं आहे. ओके, सो काय आहे ते?
आहे. विचित्र सिल्क.
विचित्र सिल्क. ओके,
हा दुपट्टा आहे, टॉप आहे.
सो हे
परत याच्यामध्ये पण अस्तर आणि पॅन्टचं कापड आतमध्ये जाईल 4 मीटर.
ओके, ठीक आहे. आणि त्याचं मटेरियल विचित्र सिल्क, तर मी पहिल्यांदा ऐकलंय.
हो, नवीन कापड.
ओके, नवीन आहे का? ओके,
हे चंदेरी सिल्क आहे.
ह्याची पण सगळे प्राइस सेमच आहेत ना तुमच्याकडे?
प्राइस सब सेल लावला आपण, कुठलाही सेट घेऊ.
ओके, तुमचं ब्रँडचं नाव काय आहे?
Iris collection, IRIS collection.
Okay, आणि हे कुठे म्हणजे शॉप आहे की?
म्हणजे नाही, फक्त मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्झिबिशनसाठी रिटेल.
ओके, मला कार्ड वगैरे काही आहे का?
कार्ड नाही, कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता.
अच्छा, okay. Chanderi silk. Okay, रेडीमेड ब्लाउजेस आहेत का? कशा आहेत? स्टार्टिंग range काय आहे?
Readymade blouse starting, sleeveless blouse starting 550पासून आहे.
ओके,
550चे हे.
हे कसे आहेत?
950.
950ला आहेत. ओके, त्याची काय प्राइस आहे?
850.
850 आहे.
550पासून स्टार्ट.
ओके, आणि फुल स्लीव्ह
फुल स्लीवचे जे आहे ते 850, 850पासून पुढे
पुढे. Thank you so much. So हे 950ला आहे आणि हे प्युअर कॉटन आहे, राईट? सो हे पफ स्लीव्ह वालं आहे. ह्याची काय प्राइस आहे? ओके, सो हे बनारसी सिल्क आहे. हे पण बनारसी आहे. वी नेकचे कसे आहेत?
फ्रंट बॅक
ओके, बॅकला पण वी आहे. Okay, great. Okay, so हे बघ, खादीच्या साड्या आहेत. काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
900.
900 पासूनच आहे. ओके,
प्लेन आहे त्या 900पासून.
सो यांच्याकडे खादीच्या साड्या सुद्धा आहेत आणि हे मटेरियल एकदम सॉफ्ट आहे.
मल कॉटन आहे, मल कॉटन.
अच्छा, त्या कशा आहेत बांधणीच्या?
1700च्या.
ओके.
थोडीशी वरची जी रेंज आहे ती याची आहे लखनवी.
ओके, लखनवी साडी सुद्धा आहे. आणि याची प्राइस किती आहे?
याची 2000.
ओके, हे कुठलं मटेरियल आहे?
हे हँडलूम, प्युअर हँडलूम.
हे हँडलूमचं आहे. इवन हे पण मटेरियल अगदी सॉफ्ट आहे. आणि ह्याची किती प्राइस आहे?
1600.
1600. ओके, तुमचं ब्रँडचं नाव काय आहे?
The closet by Abha.
यांचं कार्ड आहे आणि त्यांच्याकडे डिफरंट व्हरायटीज ऑफ साडीज आहेत. आता
आपल्याकडे गव्हाची बिस्किट आहेत, घरी बनवलेली तुपात.
आहे.
150पासून सुरुवात.
ओके, आणि 150ला किती येणार?
200 ग्रॅम आहे.
अच्छा, 200 ग्राम येणार. आणि अजून काय काय आहे?
हे मुसली आहे माझ्याकडे.
मोस्टलीचं काय आहे?
त्याच्यामध्ये हनी हनी ट्विस्टेड आहे, सर्व इंग्रेडियंट्स आहे.
ओके, आणि त्याची काय प्राइस आहे? 250.
250.
आणि किती ग्राम आहे हे?
200.
200 ग्राम.
गव्हाचे बिस्किट आहे ते पाच फ्लेवरचे आहे.
ओके, कुठले कुठले फ्लेवर्स आहेत?
हे नमकीन आहे, गव्हाचं गुळाचं बिस्किट आहे, गव्हाचं साखरेचं आहे.
गुळाचं कसं आहे प्राइस? गुळाची कशी आहे?
गुळाची 180.
ओके, हे गुळाचं आहे.
गुळाचं, हे साखरेचं आहे गव्हाचं.
सो ओके,
हे नाचणीचं आहे, गुळापासून बनवलेलं.
अच्छा, 180. सो हेही 200 ग्राम आहे. ओके.
आणि हे कोकोनट.
ओके.
हो, शॉर्ट आणि लॉंग.
ओके, कशा रेंज पासून स्टार्टिंग आहे?
शॉर्ट आहेत ते 450 आहेत, लॉंग आहेत ते 500 पासून.
हा,
अशी जयपुरी क्रॉप टॉप्स आहेत. त्याला पाठवून इलॅस्टिक आहे.
ओके, आणि ह्याची प्राइस किती आहे? ओके.
ह्याच्यामध्ये आपल्याला 3XL पर्यंत मिळून जातील साईज.
कुठलं आहे?
मस्त वस्तू.
पुढे काय आहे तुमच्याकडे? हाय, काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
2000पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
सगळे वेगवेगळे मटेरियल्समध्ये आहे. क्रेप, प्युअर क्रेप आहे, प्युअर टिश्यू आहे, नंतर मोडाल सॅटिनमध्ये आहे.
ओके. आणि याची काय प्राइस रेंज?
1000च्या रेंजमध्ये पूर्ण हाताने केलेलं आहे.
ओके, हे हँडवर्क आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे? 3000ला आहे. ओके.
हे आहे, हे 3656.
5000ला आहे. ओके, सो हा त्यांचा ब्रँड आहे. इकडे आहेत लहान मुलांचे कपडे. काय रेंज पासून? 550 पासून आहेत. ओके, सो हे सगळे कॉटनचे आहेत. हा सेट कसा आहे? 800ला आहे. सो हा 700ला आहे.
0 पासून 16 वर्षापर्यंत आहे. इंस्टाला पण बघू शकता, लिटिल अली अनको.
ओके, तर यांचं हे ID आहे, आपण त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात. सो कशा आहेत, म्हणजे काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
हे रेंज सगळ्यांचे स्टार्टिंग 1500 आहे and it's below 3000.
Okay. Okay.
And this is my brand.
Okay, so हा ह्यांचा brand आहे.
So I do online also.
Okay, आणि हे त्यांच्याकडे साडीज आहेत.
ह्या सगळ्या जामदानी विथ ब्लाऊज, ह्या सॉफ्ट जामदानी आहे. या कॉटनमध्ये आहे, टस्सरमध्ये पण आहे.
ओके.
या कॉटन टिश्यूमध्ये पण आहे.
Okay.
And then you have
अच्छा, हिची काय प्राइस आहे?
this is for 2750.
2750. Okay, I can या lovely.
कडक राहणार आहे I can complete set आहे हा जयपूर 60-60 ताज कॉटनचे ड्रेस आहे.
Kurtis आहेत. ओके. ओके, काय प्राइस पासून स्टार्टिंग आहे?
1400.
1400 पासून स्टार्टिंग आहे. मला हा 1400चा आहे. It's purely cotton, right?
ह्याच्यामध्ये ही पॅन्ट, हा ड्रेस आहे.
Okay.
हे 60-60 ताज पॅटर्न.
आणि याची पण तीच प्राइस रेंज आहे ना? सेम.
ही क्रिएशन.
सखी क्रिएशन. याची काय प्राइस आहे?
तिची हे 700.
फ्रॉक. ओके, सो यांच्याकडे फ्रॉक पण आहेत आणि ज्या 700 पासून आहेत. आणि इथे रेडीमेड ब्लाऊज आहेत. काय रेंज पासून स्टार्टिंग आहे? काय आहे?
350पासून स्टार्ट आहे.
350 पासून आहे. ओके, सो हे असे रेडीमेड ब्लाऊज आहेत. ओके, 350 पासून स्टार्ट. ओके, सो हा 500. ह्याला पण स्लीव्ज आहेत, राईट?
सगळ्यांना स्लीव्ह आतमध्ये. हा
हा जो आहे तो 1200चा आहे.
ओके, सो हा बघा, हा प्युअर खादीचा आहे कुर्ता आणि याची काय प्राइस रेंज आहे?
2400 आहे. ह्याचं ॲक्च्युली त्याच्यानंतर कॉस्टली एम्ब्रॉयडरी आहे पूर्ण.
ओके, तुम्ही 2400.
ह्याची 2400.
सो हे त्यांचं ब्रँड आहे आणि इकडे खादीचे ड्रेस सेट सगळं मिळतात. ह्याची काय प्राइस आहे?
1500.
होममेड मसालेज आहेत. काय स्टार्टिंग रेंज आहे?
50 to 70.
50 रुपीज.
हे सगळे सूप मिक्सेस आहेत, गार्लिक ब्रेड, पेरी पेरी, हे सगळे आहे. परत सोलकढी आहे.
ओके, सो ह्यांच्याकडे डिफरंट टाईप ऑफ मसालेज आहेत.
हे रेडी मिक्सेस स्नॅक्स आपले रोजच्या जेवणातले.
ओके, जे 50 पासून स्टार्टिंग आहेत. Cotton sarees. Okay, great. काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
आपल्याकडे 500 पासून स्टार्ट आहेत मॅम.
ओके.
हे प्लेन खादी कॉटन्स आहेत which you can mix and match with in work, which is again in range of 1350.
Okay.
Then there are tissues, but this one is with a very premium quality.
Okay.
This is linen tissue. This is priced at rupees. Then Parijata flowers. This is Prajakta flower.
Okay, and what is the price?
These are 750.
750 only.
Yeah, and there are
Wow. <laughs> Okay.
these are handloom sarees priced at 3,500. Then these are again corporate reps, as I was mentioning, linen, mul cottons, which is around 1850 is the price.
Yeah.
Then this is again one more pattern in Maheshwari.
Okay.
Then we again have a lot of varieties into Ilkals, cotton Paithanis and Maheshwari.
Okay. Of cotton Paithani.
Cotton Paithani, pure handloom cotton Paithani starts at 6,000 rupees.
6,000 rupees. ही कितली कशी आहे?
मोठी आहे ती 2500.
आणि ब्रासची आहे ना?
नाही, हा ब्रास आहे ना, त्यामध्ये तुम्ही चहा वगैरे बनवू पण शकता.
अच्छा, बनवू पण शकतो.
अदरवाईज तुम्ही शोपीस म्हणून पण ठेवू शकता.
वाव, मस्त आहे. हा. आणि हा कसा आहे एकदा वाजून दाखवणार?
दाखवतो.
अरे वा, हे सुंदर आहे. मस्त. रेंज किती आहे?
हा 8000ला मॅडम.
8000. आणि हा ब्रासचा आहे ना कम्प्लिटली? ओके, महालक्ष्मी एंटरप्राइजेस ना? Okay, thank you.
Welcome.
हो, ते मिळतं. केवढ्याला आहे ते?
हे 8000 रुपयाला आहे.
तुमच्याकडे आहेत. ओके.
किसी में भी प्रिजर्वेटिव, केमिकल्स, विनेगर, एसेंस नहीं है, शुगर भी नहीं है। हमारा धागे वाला जो मिश्री रहता है, वो मिश्री यूज किया हुआ है।
Okay, thank you.
ये सारे हमारे
और हेल्थ बेनिफिट.
और ये आपका ब्रांड है ना?
हाँ, हमारा अपना।
ओके, कौन सा ब्रांड है? इसका प्राइस कितना है?
ये 200.
200. और कितना ग्राम है?
150.
साजूक तुपातले गुळातले लाडू आहेत, हेल्थ रिलेटेड लाडू आहेत.
ओके.
सगळे झिरो ऑइलमधले चिवडे आहेत, चिप्स आहेत बेक केलेले, चकले आहेत व्हरायटी ऑफ.
ओके. आणि काय रेंज पासून स्टार्टिंग आहे चिप्स?
सगळं होममेड आहे, 100 रुपीजपासून सगळं स्टार्ट.
स्टार्टिंग आहे ना? ओके.
चिवडे पण 100 रुपीजचे, सगळे रोस्टेड आहेत.
ओके. आणि तुमचं ब्रँड आहे अर्पिता लाडूस ना?
अर्पिता लाडू.
Okay, thank you. या साड्या आहेत का? ओके. आणि काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
माझ्याकडे 1500पासून साड्यांची रेंज स्टार्ट होते.
ओके.
फ्युजन साडीज आहे. मी साडीज क्युरेट करते, कन्सेप्ट साडीज बनवते मी.
ओके. आणि तुमचं ब्रँडचं नाव काय आहे?
माझ्या ब्रँडचं नाव क्रेझी पेटल्स आहे.
माझ्याकडे इयरिंग्सवरती ऑफर आहे.
ओके.
बाली 500ला दोन आहे.
अच्छा.
आणि सर्जिकल स्टील ब्रेसलेट्स असे आपण 600 500ला विकतो, पण आता 600ला दोन मिळतील.
अच्छा, 600ला दोन आहेत. ओ, सो यांच्याकडे ऑफर सुरू आहे.
ती वेअर पण मिररमध्ये बघतो. आपल्याकडे हे ब्रायडल सेट्स आलेले आहेत आणि या ब्रायडल सेटचा बेस आपण कॉपर ठेवलेला आहे.
ओके.
आणि यामध्ये आमच्याकडे बरीच व्हेरायटी आहे. सो तुम्हाला याच्याबद्दल अजून काही सेट्स हवे असतील किंवा डिझाईन बघायचे असतील तर you all can connect me on WhatsApp or my Insta page.
तर Okay. इकडे अजूनही काय काय आहेत?
सिल्वर डस्ट नावाची कंपनी आहे, ज्यामध्ये 92.5 सिल्वरचे ओरिजिनल दागिने आहेत, नो प्लेटिंग, नो कोटिंग वगैरे असे एनामल 600 स्टार्ट आहे.
काय रेंज आहे ह्यांची? ओके.
आणि मग 850, 1000, 1200, 1500, 2000पर्यंत आहे.
ओके, बरोबर.
त्याच्यात 92.5चं हॉलमार्क. माझ्या मनगट्या आहेत लहान मुलांकरता.
ओके, त्या कशा आहेत?
या 1000, 1200 अशा रेंजमध्ये आहे. मंगळसूत्र आहे ते 1500, 1500पासून सुरुवात आहे.
ओके, त्यांची काय रेंज आहे? स्टार्टिंग आहे. ओके, चालेल.
1500, 1800, 2000 असे मंगळसूत्र आहे. आणि या ज्या माळा आहेत त्या 4000, 8000 अशा आहेत.
बघू शकता, तिकडे सिल्वर डस्ट म्हणून आहे. ठीक आहे, thank you so much.